हर हर महादेव. माझी नंदुरबार जिल्ह्याच्या, नंदुरबार शहराच्या जनतेला विनंती आहे की आपण प्रत्यक्ष वाट बघत असलेला तो दिवस येत आहे. 25 तारखेला देवाचा देव महादेवाच्या मूर्तीचं आगमन नंदुरबार शहरामध्ये होणार आहे. 25 तारीख रविवार आहे. श्रावण मासामध्येच ती मूर्ती आणली पाहिजे असं माझा मानस होता आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत आपण 25 तारखेला ती मूर्ती नंदुरबारमध्ये आणतो आहे. त्या मूर्तीची शोभायात्रा आपल्याला काढायची आहे आणि शोभायात्रेमध्ये नंदनगरीच्या जनता, माझी आई, बहीण, तरुण मित्र मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि मी परत त्यांना हात जोडून नम्र विनंती करतो की आपण सगळ्यांनी या अभूतपूर्व सोहळ्यामध्ये उपस्थित राहावं आणि नंदुरबारमध्ये आपण शिवमूर्तीची स्थापना करू, फक्त मूर्ती झाकून ठेवू आणि बगीचा डेव्हलप झाल्यावर 2-1 महिन्यानंतर आपण त्याचं उद्घाटन सोहळा पार पाडू असं मला तरी वाटतं. उद्घाटन सोहळ्यामध्ये सुद्धा मी चांगले उज्जैनमधले जे शिवजींवरती कथा करतात, भस्म आरती करतात अशा लोकांना सुद्धा आमंत्रित करणार आहे आणि एक चांगला अभूतपूर्व सोहळा 2-1 दिवसाचा आपण करू, त्या वेळेला सुद्धा तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करेल. पण 25 तारखेच्या या अभूतपूर्व सोहळ्यामध्ये आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने यावं अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो. श्री शिवाय नमस्तुभ्यम.